एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असणार. आजचा व्हिडिओसुद्धा खूप छान असणार आहे आणि तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. जे काय मी आज दिवसभरात होणार आहे ते सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. सो तुम्ही व्लॉग अजिबात स्किप करू नका आणि खूप छान छान गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. सो तुम्ही माझ्या चॅनलला कनेक्ट राहा आणि असेच तुमचं प्रेम राहू द्या. व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत की दिवसभरामध्ये आपण काय करणार आहोत. तर आत्ता सगळ्यात पहिल्यांदा मला स्वयंपाक करायचा आहे. तर आपण स्वयंपाक साधा सिम्पलच करणार आहे. तर अजून काही असं फिक्स ठरवलं नाही की काय बनवायचं, पण बघते आता फ्रीजमध्ये कोणत्या भाज्या अवेलेबल आहेत त्यानुसार मी ठरवते की कुठली काय स्वयंपाक करायचा. ठीक आहे, चला व्लॉग कंटिन्यू करा आणि जे काय स्वयंपाक करेन ते मी तुमच्याशी शेअर करेलच. सो आपण किचनमध्ये जाऊया. आता इथे मी पीठ घेतलं आहे, आता मळून घेते. आता ऑलमोस्ट पीठ मळून झालं आहे. आता यानंतर थोड्या वेळ भिजवून देणार पीठ आणि मग चपात्या करायला घेणार. तोपर्यंत आपण भाजी करून घेऊया. तर भाजीमध्ये मी विचार केला आहे की गवारीच्या शेंगा आहेत त्याच करून घ्यायच्या. तर आता इथे बघू शकता पीठ मळून झालं आहे. तर आता पीठ घेते मी त्यास आणि ह्याला आता असंच 10 ते 15 मिनटं भिजून देते आणि त्यानंतर मग आपण चपात्या करायला घेऊ. तर आत्ता मी शेंगासाठी थोड्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. तो आता आपण बारीक बारीक करून घेऊ. मिक्सरमध्ये एकत्र बारीक करून घ्यायचा. तर आता मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेऊ. तर छान अशी मिरची बारीक झालेली आहे. तर मला हे सांगायचं होतं की मी फ्रीजमध्ये कशा भाज्या स्टोअर करून ठेवते. तर मी अशा पद्धतीने भाज्या स्टोअर करून ठेवते एअरटाईट कंटेनरमध्ये. याने काय होतं, तुमच्या भाज्या जास्त दिवस फ्रेश राहतात आणि चांगल्या राहतात. तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. आता मी 4 ते 5 दिवस झालं की मी शेंगा निवडून व्यवस्थित करून ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती फ्रेश आणि मस्त आहेत अजूनसुद्धा. काहीच होत नाही शेंगांना. आणि असं तुम्ही या पद्धतीने स्टोअर केलं तर 5 ते 6 दिवस काहीच होत नाही आणि तुम्ही फ्रेश जसं आणले तसं तुम्हाला खायला भेटेल. काही अडचणीमुळे तुम्हाला जर करायला नाही झालं तर तुम्ही अशा पद्धतीने स्टोअर केलं तर तुमची जास्त दिवस भाज्या टिकतात. हे मी अनुभवलं आहे, कारण मी पहिली वेगळ्या पद्धतीने ठेवायची तेव्हा जास्त दिवस भाज्या टिकत नव्हत्या, सुकल्या जायच्या आणि वेगळ्या व्हायच्या अशा. तर मी नंतर अशा पद्धतीने ठेवायला लागले तर खूप छान राहतात भाज्या, त्यामुळे मला खूप सोपं जातं. आणि बघू शकता किती फ्रेश आहेत अजूनसुद्धा. तर तुम्ही पण ट्राय करून बघा अशा पद्धतीने स्टोअर करून, खूप चांगल्या पद्धतीने राहतात. आणि नक्की तुम्ही जर असंच ट्राय केलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आता आपण रेसिपीला ट्राय करू. मी तुम्हाला सांगितलंच की मिरची आणि लसूण मी एकत्र बारीक करून घेतले. ते आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल गरम करून त्याच्यामध्ये फोडणी द्यायची. तर आपण स्टार्ट करू. आता मला या करायच्या आहेत, पण या एवढ्या काही सगळ्या लागणार नाही, यातल्या मी निम्म्याच करणार आहे आणि अर्ध्या ठेवून देणार आहे नंतरच्या वेळेस करायला. वॉश करून घेते, मग बोलते तुमच्यासोबत. गॅस ऑन केला आहे, तर आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. साधारण मी 2 पळ्या. आता तेल चांगलं गरम झालं आहे तर मिक्सरमध्ये वाटलेली मिरची आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर आता मी त्याच्यामध्ये मिरची टाकून घेतलेली आहे. तर छान परतून द्यायची याला. तर शेंगा मी आता इथे छान वॉश करून घेतलेल्या आहेत. आपण आता लसूण परतल्यानंतर त्यामध्ये ॲड करू. छान परतून द्यायची का, छान परतली गेली मिरची, आपण त्यात शेंगा टाकून घेऊ. आता त्याला व्यवस्थित हलवून द्या आणि छान अशा फ्राय होऊन द्यायच्या तेलामध्ये शिजवून द्यायच्या. त्यामध्ये मीठ ॲड करून घेऊ, चवीनुसार मीठ टाकून घ्या.
तर 4 ते 5 मिनटं आपण अशीच वाफ काढून घेऊ. झाकण ठेवते त्यावर. तर आता 4 ते 5 मिनिट झालेत, आपण बघूया कशा झाल्या. तर छान अशी शिजल्या आहेत, परतल्या गेल्या आहेत शेंगा छान अशा. अजून 4 ते 5 मिनटं ठेवू, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातील. परत मी 4 ते 5 मिनटं वाफ काढून घेतली ना, आता त्यातलं पूर्णपणे शिजल्या गेल्या आहेत शेंगा. तर आता आपण त्यामध्ये शेंगदाण्यात कूट ॲड करणार आहोत. कूट जो बारीक करून घेतलेला आहे तो आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. तर ते छान असं मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर अजून 2 ते 3 मिनटं परतून द्यायचा, कारण शेंगदाण्याचा कूट जो आहे तो परतला जाईल, त्यामुळे मग अजून टेस्ट येते भाजीला. तर पीठसुद्धा छान असं भिजलं गेलं आहे, तर आपण त्याच्यासुद्धा चपात्या आता करून घेऊ. त्या साईडला मी साईड बाय साईड चपात्यासुद्धा करून घेते आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर छान अशी शाटकी चपाती रेडी झालेली आहे. तर आपल्या गवारी शेंगासुद्धा रेडी झाल्यात छान. तर आता मी किचन साफ करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर गाईज आत्ता वाजले संध्याकाळचे 6 आणि खूप छान मस्त वातावरण झालं आहे बाहेर. आम्ही तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. बघू शकता किती सुंदर वातावरण झालं आहे आणि किती भारी व्ह्यू आहे. बघू शकता तुम्ही. आणि हा इकडे सनसेट होतोय, ते दिसणार नाही, पण अजून दिसत नाही, पण थोडं.